प्रश्न क्रमांक 1, गुग्गुळ म्हणजे नेमकं काय आहे? ऑप्शन ए फळ, बी मूळ, सी डिंक, डी बी. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी डिंक. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, गुग्गुळ मुख्यतः कोणत्या गुणाने वजन कमी करण्यास मदत करतो? ऑप्शन ए थंड असल्याने, बी पचन सुधारून, सी झोप सुधारून, डी मूत्रल गुणामुळे. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पचन सुधारून. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, संधिवातात गुग्गुळचा लेप का दिला जातो? ऑप्शन ए हाडे मजबूत करण्यासाठी, बी सूज कमी करण्यासाठी, सी उष्णता वाढवण्यासाठी, डी शरीर थंड ठेवण्यासाठी. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सूज कमी करण्यासाठी. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, गुग्गुळ कोणत्या दोषावर जास्त परिणामकारक कार्य करते? ऑप्शन ए वात, बी पित्त, सी कफ, डी तीनही दोष. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कफ. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, वजन कमी करण्यासाठी सर्वात प्रसिद्ध गुग्गुळ कल्प कोणता आहे? Option A Yograj guggul, B Triphala guggul, C Kanchanar guggul, D Chitrakadi guggul. मित्रांनो, योग्य उत्तर जाणून घेण्याआधी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल बटन क्लिक करा, त्यामुळं तुम्हाला असेच माहितीपूर्ण आणि आरोग्यदायी आयुर्वेदिक व्हिडिओ पाहता येतील. आणि चॅनलला एक लाईक नक्की द्या. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी त्रिफळा गुग्गुळ. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी कोणता गुग्गुळ सांधेदुखीमध्ये विशेष वापरतात? Option A Yograj guggul, B Kanchanar guggul, C Praval Panchamrit, D Triphala guggul.
तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए योगराज गुग्गुळ. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, त्वचेवरील पिंपल्स कमी करण्यासाठी गुग्गुळ कसा मदत करतो? ऑप्शन ए त्वचा कोरडी करतो, बी रक्तशुद्धी करतो, सी रंग उजळवतो, डी केस वाढवतो. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रक्तशुद्धी करतो. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8, गुग्गुळ कोणत्या मसाल्यासोबत घेतल्यास वेदना लवकर कमी होतात? ऑप्शन ए दालचिनी, बी हळद, सी बडीशेप, डी जिरे. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हळद. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9, गुग्गुळ खालीलपैकी कोणत्या प्रकारे वापरतात? ऑप्शन ए बाह्यलेप, बी गोळ्या, सी जंतुनाशक धूप, डी वरील सर्व. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10, गुग्गुळ हृदयासाठी कसे फायदेशीर ठरते? ऑप्शन ए वाईट चरबी कमी करते, बी चांगली चरबी वाढवते, सी सूज कमी करते, डी वरील सर्व. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व प्रकारे हृदयासाठी गुग्गुळ फायदेशीर ठरते. प्रश्न क्रमांक 11, गुग्गुळमधील कोणता घटक कोलेस्टेरॉल कमी करण्यास मदत करतो? ऑप्शन ए पायपरीन, बी गंधक, सी गुग्गुळस्टेरॉन, डी शिलाजीत. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गुग्गुळस्टेरॉन. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12, गुग्गुळ घेण्याची योग्य वेळ कोणती? ऑप्शन ए उपाशीपोटी सकाळी, बी जेवणानंतर, सी झोपण्यापूर्वी, डी फक्त दुपारी. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जेवणानंतर. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13, गुग्गुळ रोज किती वेळा, किती प्रमाणात आणि कसा घ्यावा? ऑप्शन ए फक्त एक वेळ 1500 मिलीग्रॅम मधातून घ्यावा, बी 1 ते 2 वेळा 250 ते 500 मिलीग्रॅम कोमट पाण्यातून घ्यावा, सी 3 ते 4 वेळा 100 मिलीग्राम दुधातून घ्यावा, डी गरजेनुसार कितीही घ्यावा.
तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, 1 ते 2 वेळा 250 ते 500 मिलीग्राम कोमट पाण्यातून गुग्गुळ घ्यावा. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14, गुग्गुळ कोणी व का घेऊ नये? ऑप्शन ए, गर्भवती महिलांनी उष्ण असल्याने. ऑप्शन बी, वजन वाढवण्यासाठी कफघ्न असल्याने. ऑप्शन सी, पित्त असलेल्यांनी उष्ण असल्याने. ऑप्शन डी, वरील सर्व. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, वरील सर्वांनी गुग्गुळ घेऊ नये.